नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मित्रांनो, दोन शब्द मुंबईकरांसाठी नक्कीच बोलावं लागणार आहे, कारण की मुंबईकरांना जरांगे पाटलांनी तांब्याभर पाणी मागितलं होतं. पण आज आम्ही आत्मविश्वासानं हे सांगणार आहे की मुंबईकरांनी तांब्याभर पाणी नाही तर बिसलरीचे एकदम ट्रकचे ट्रक घेऊन आले आणि त्याच्यानंतर जेवणाची, राहण्याची एकदम अत्युत्तम इतकी खतरनाक जबरदस्त सोय केली की कधी मराठ्यांनी एवढी अपेक्षासुद्धा केली नव्हती की मुंबईत एवढी जबरदस्त आपली मराठ्यांची राहण्याची, खाण्याची, पिण्याची सोय होईल. कारण की मी सुद्धा जेव्हा मुंबईवरून परत घरी येत होतो ना, तेव्हा घरापर्यंत येऊस तर मुंबईचं बिसलरीचं पाणी पित होतो मित्रांनो. कारण की हे अभिमानानं सांगण्यासारखी गोष्ट आहे, कारण की जरांगे पाटलांनी फक्त तांब्याभर पाणी मागितलं होतं, पण मुंबईकरांनी एवढी साथ दिली, त्यामुळं मुंबईकरांचे हे मराठे कधीच हे विसरणारा क्षण नाही. कारण की एवढा खतरनाक रिस्पॉन्स मुंबईकरांनी मराठ्यांना दिला आहे की मराठे हे मुंबईकरांचे उपकार कधीच विसरू शकणार नाही. आरक्षणासाठी मुंबईकरांचा खूप मोठा खारीचा तुकडा आहे. त्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट, जे ते डबेवाले, ते डबेवाल्याने सुद्धा जो प्रत्येक कामगार होता त्यांच्या एका डब्याबरोबर दुसरा डबा मराठ्यांसाठी एक डबा त्या डब्यावाल्याने दिला होता. त्यामुळे त्यांचेसुद्धा लय मोठे उपकार आहे मराठ्यावर. कारण की मराठ्यांना एवढं कधी वाटलं नव्हतं की एवढं मोठे मुंबईमध्ये जबरदस्त सोय होईल. कारण की जे वाशीमध्ये भाजी मार्केट आणि फळ मार्केट आहे तिथं इतकी जबरदस्त सोय, फॅन, लाईट, मोबाईल चार्जिंग, इतकी जबरदस्त सोय आम्ही आमच्या आयुष्यातसुद्धा पाहिली नाही. कारण की मुंबईमध्ये साधा वडापावसुद्धा 10 रुपयाचा कोणी फुकट देत नाही आणि मुंबईकरांनी एवढी जबरदस्त सोय केली. त्यामुळं मुंबईकरांसाठी एकदा तर मानाचा मुजरा तुम्हाला मुंबईकरांनो. जर तुम्हाला खरोखर या व्हिडिओमधून वाटलं असेल काहीतरी तर फक्त एक लाईक करा आणि मराठ्यांसाठी, मुंबईकरांसाठी एकदा हे व्हिडिओ शेअर करा. एक मराठा लाख मराठा आणि मुंबईकरांसाठी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि असाच मुंबईकर तुमचा आम्हाला साथ राहू द्या, कारण की आरक्षण तर अध्यादेश तर भेटला आहे, पण आरक्षण भेटूपर्यंत मुंबईकरांनो तुम्ही पण साथ द्या आणि मराठ्यांनो, एक मराठा कोटी.